हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स मला कमेंट्स आलेल्या की आम्हाला पाठदुखीसाठी, कंबरदुखीसाठी, गुडघेदुखीसाठी काही एक्सरसाइज दाखवा, त्यासाठी काय करावं किंवा आमचं वजन खूप आहे, आम्हाला उभे राहून उड्या मारू शकत नाही किंवा जास्त हेवी एक्सरसाइज करू शकत नाही, आमचे पाय जास्त वरतीपर्यंत उचलत नाहीत, तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला सुरुवातीला ना वॉर्मअप पासून स्टार्ट करावं लागेल. आता तुम्हाला अगदीच वॉर्मअप माहिती असतील, म्हणजे नेक अप अँड डाऊन माहिती असेल किंवा शोल्डर रोटेशन, हँड रोटेशन, ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला खाली बसायचंय. आता तुम्ही बोलाल आम्हाला खालीच बसता येत नाही, तर खाली बसता येत नाही तर काय करा, बेडवरती बसा. बेडवरती बसून तर तुम्ही करू शकता, तर बेडवरती बसायचं आहे. खाली तुम्हाला व्यवस्थित चादर ठेवायची आहे आणि व्यवस्थित बसायचं आहे. आणि तुम्हाला इथे काय करायचंय, सुरुवातीला तुम्ही अगदीच तुमचे पाय ओपन होत नसतील तर काय करा, एवढे तरी ओपन झाले ना तरीही चालतील. आता समजा तुमचे पाय पूर्ण ओपन होत नाहीयेत, एवढेच होत आहेत तर चालतील, जेवढे ओपन होत आहेत तेवढे ओपन करा. आता इथे तुम्हाला काय करायचंय, दोन्ही हात आहेत ना सरळ ठेवायचे आणि तुम्हाला ह्या हात, उजव्या हाताने तुमच्या अंगठ्याला टच करायचं. आता तुम्ही बोलाल आमचा अंगठ्याला टच होत नाहीये, तर काय करा, पायाला जिथे तुमचा हात जातोय जिथपर्यंत तुम्ही टच करू शकता तिथे तुम्ही टच करायचे. पुन्हा तुम्हाला डाव्या हाताने उजव्या पायाला टच करायचे. असं केलं ना तरीही चालेल. आता ज्या वेळेला तुम्ही हात तुमचा पूर्ण स्ट्रेच करण्याचा प्रयत्न करणार त्यावेळेला तुमची पूर्ण साईट आहे ना ती पूर्ण स्ट्रेच होते, त्या साईडला ताण येतो आणि तुमचा जो तुम्हाला फॅट कमी करायचा आहे किंवा पोट कमी करायचंय, कंबरचा घेर, पाठीमागून चरबी खाली लटकते पाठीवरची, ती कमी करायची आहे, तर ती सुद्धा कमी होणार आहे. फक्त तुम्हाला हळूहळू करत राहायचंय. आता तुम्ही बोलाल की आम्हाला जास्त वेळ आम्ही करू शकत नाही, दम लागतो, तर काय करा, फक्त दहा वेळा काउंटिंग करा. हळूहळू तुमच्या बॉडीला सवय होऊ द्या आणि तुम्ही एकदम हळूहळू करायचंय, आरामशीर करा किंवा पाठीमागे सपोर्ट घ्या. सपोर्ट घेतला असा आणि असं असं केलं तरीही चालेल, पण तुमच्या शरीराची हालचाल सुद्धा होणार आहे. आणि जे लोक व्यवस्थित आरामशीर करू शकतात त्यांनी काय करायचंय, व्यवस्थित पाय ओपन करायचंय आणि आपल्या अंगठ्याला टच करण्याचा प्रयत्न करायचाय, पूर्ण टच करायचंय. असं तुम्हाला तीस वेळा काउंट करायचंय. जे लोक करू शकत नाहीत, ज्यांना व्यवस्थित जमत नाहीये अजून, त्यांनी कमी काउंटिंग ठेवलं तरीही चालेल. आता तुमचा ह्या एक्सरसाइजमध्ये तुमचा वॉर्मअप सुद्धा होऊन जाणार आहे. आता इथे आपण नेक्स्ट काय पाहणार आहोत एक्सरसाइज, आपल्याला काय करायचंय, आपल्याला सरळ बसायचं आहे, दोन्ही पायांना आपले सरळ ठेवायचे आहेत. आणि इथे आपल्याला काय करायचंय, सरळ ठेवले पाय, दोन्ही पण पाय व्यवस्थित सरळ ठेवले. आता इथे तुम्हाला आता इथे तुम्हाला दोन्ही हात वरती, इथे तुम्ही श्वास घेतला, हळूहळू श्वास सोडत खाली. आता तुम्ही बोलणार की आम्हाला पूर्ण खाली जाता येत नाही, तर काय करा, बस एवढं. वन, पुन्हा हात वरती आले, टू, पुन्हा हात वरती, थ्री, पुन्हा हात वरती, श्वास घेतला, श्वास सोडत खाली. आता ज्या लोक करू शकतात त्यांनी काय करायचंय, पूर्ण खाली जायचंय. One, two, three, फोर असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे आणि ह्याचे तीन सेट मारायचे आहेत. तुमचं जे पूर्ण प्रेशर आहे ना ते तुमचं पूर्ण पोटावरती येणार आहे. पोट पुढे असतं ना त्यावेळेला आपण खाली जातो, त्यावेळेला पोटावरती दाब येतो, प्रेशर येतो, त्यामुळे पोटावरचा फॅट कमी व्हायला मदत होते. जर तुम्ही दररोज केलं ना तर तुम्हाला ह्याचा रिझल्ट दिसणार आहे. आता त्यानंतर इथे आपण बटरफ्लाय करणार आहोत. आपल्याला काय करायचंय, आपला उजवा पाय फोल्ड करायचा आहे, डावा पाय जेवढा जवळ घेऊन येऊ शकता तेवढा जवळ घेऊन यायचा आहे. पाय थोडेसे अपडाऊन करायचे आहेत किंवा काही लोकांचे पुढे येणारच, जास्त जवळ येणार नाही तर एवढेच येतील, तर इथे आले तरीही चालतील, एवढं एवढं असं केलं तरीही चालेल. आणि तुम्हाला काय करायचं, इथे श्वास घ्यायचा, श्वासावरती लक्ष ठेवायचं आहे आणि श्वास सोडून द्यायचा आणि खाली जायचं आणि होल्ड राहायचं. जेवढा वेळ होल्ड राहू शकता तेवढा वेळ होल्ड राहा. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, दोन्ही हात तुमच्या गुडघ्यांवरती ठेवायचे, पाय खाली स्ट्रेच करायचे. आता ज्यांचे पाय एकदम वरती उचललेले असतील त्यांनी एकदम हलक्या हाताने एकदम पूर्ण प्रेशर देऊ नका, हलक्या हाताने तुम्हाला फक्त हळूहळू प्रेस करायचंय, जास्त घाई करू नका, हळूहळू करा. असं डेली केलं ना तरीही चालेल. आता तुम्हाला व्यवस्थित नॉर्मल बसायचं आहे. आता तुम्हाला खाली झोपायचं आहे, मॅटवरती किंवा वरती बेडवरती व्यवस्थित झोपा. यामुळे ना तुम्ही तुमच्या पाठीवर, पाठीपासून ज्या लोकांची पाठ दुखते, कंबर दुखते, गुडघे दुखतात किंवा ज्या लोकांना पोटावरचा फॅट कमी करायचा आहे, हिप्सवरचा फॅट कमी करायचा आहे, कमरेचा, ह्या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या एक्सरसाइजमध्ये होणार आहे. ज्या लोकांना थायरॉइड आहे, डीपी डायबिटीज आहे, त्या लोकांसाठी ही पण ही ह्या सगळ्या एक्सरसाइज खूप फायदेशीर आहेत, त्यामुळे नक्की करा. आता इथे तुम्हाला काय करायचंय, तर सगळ्यात पहिली आपण एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला आपले दोन्ही पाय आहेत ना वरती सरळ वरती उचलायचे. आता तुम्ही तुमचे पाय पूर्ण वरती उचलत नसतील तर काय करा, पाठीमागे ना कमरेखाली दोन्ही हात ठेवा आणि पाय वरती उचला, पूर्ण पाय स्ट्रेच करा आणि ते तुम्हाला होल्ड राहायचंय. जेवढा वेळ तुम्ही राहू शकता ना तेवढा वेळ तुम्हाला होल्ड राहायचंय. काउंट करा दहा वेळा आणि होल्ड राहा. आता हळूहळू तुम्हाला तुमचे पाय खाली घेऊन जायचे, हळूहळू हळूहळू. आता तुम्ही थोडा वेळ इथे रिलॅक्स करा, पुन्हा पाय वरती, पुन्हा होल्ड. जो प्रेशर आहे ना तो पूर्ण पोटावरती येतो, त्यामुळे नक्की करा आणि पुन्हा रिलॅक्स व्हायचंय. आता इथे नेक्स्ट आपण पवन मुक्तासन पाहणार आहोत. आपल्याला आपला डा उजवा पाय आपल्याला वरती उचलायचा आहे, फोर्टी डिग्री फोल्ड करायचा आहे, आपल्या पोटावरती घेऊन यायचा आहे. दोन्ही हाताने आपल्या पायाला आपल्या गुडघ्याच्या इथे पकडायचं आहे, पोटावरती दाब येणार आहे, दाब द्यायचा आहे थोडासा आणि इथे आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि हळूहळू मान वरती उचलायची.
आपलं नाक आपल्या गुडघ्याला टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि इथे होल्ड राहायचंय. जेवढा वेळ तुम्ही राहू शकता तेवढा वेळ तुम्हाला होल्ड राहायचंय आणि हळूहळू रिलॅक्स व्हायचंय. आता काही लोकांना मान वरती येत नसेल, मानेचा त्रास असेल तर काय करा, हाताने फक्त पोटावरती प्रेशर द्या, मान खालीच राहू द्या आणि इथे होल्ड राहा. काउंट करायचंय तुम्हाला वीस वेळा आणि इथे होल्ड राहायचंय. सुरुवातीला दहा वेळा करा, त्यानंतर रिलॅक्स व्हायचं आहे. त्यानंतर आपला डावा पाय आपल्याला फोर्टी डिग्री वरती उचलायचा आहे, फोल्ड करायचं, पोटावरती घेऊन यायचं आहे आणि इथे पुन्हा श्वास घेतला, श्वास सोडत वरती उठायचं. इथे आपली नॉर्मल ब्रिदिंग ठेवायची आपल्याला आणि इथे होल्ड राहायचंय. पूर्ण दाब आहे ना तो तुमच्या पूर्ण पोटावरती येणार आहे आणि इथे होल्ड राहणार आहोत आणि हळूहळू रिलॅक्स व्हायचंय. आणि असं तुम्हाला आता तुम्ही एक सेट मारला, पुन्हा अजून याचे तुम्हाला तीन सेट मारायचे. त्यानंतर इथे आपल्याला नेक्स्ट आपण सेतुबंधनासन करणार आहोत. आपल्याला ब्रिज पोज म्हणजे आपल्याला इथे काय करायचंय, दोन्ही पाय फोल्ड करायचे. पाय तुम्ही जेवढे खालून जवळ घेऊन येऊ शकता तेवढे जवळ घेऊन यायचे. दोन्ही पायांमध्ये शोल्डर एवढा गॅप ठेवायचा आहे. दोन्ही हात तुम्हाला तुमच्या पायाला जर तुम्ही पकडत असाल तर पकडू शकता, नाहीतर फक्त हात खाली ठेवा आणि तुम्हाला इथे श्वास घ्यायचा आहे आणि श्वास घेत तुम्हाला तुमच्या पूर्ण कमरेचा पाठीमागून हिप्सचा भाग हळूहळू वरती उचलायचा आहे. एवढा सुरुवातीला उचललात ना तरीही चालेल, तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढा वरती उचलायचं आहे. अगदीच होत नाहीये तर हाताचा सपोर्ट घ्या आणि हळूहळू वरती उठा. ज्या वेळेला तुम्ही वरती उठणार आहात ना त्यावेळेला तुम्हाला काय करायचंय, तुमचं पोट तुम्हाला आतमध्ये स्ट्रेच करायचं आहे आणि इथे होल्ड राहायचंय. इथे तुम्हाला वीस वेळा काउंट करायचंय, नॉर्मल तुमचा श्वास ठेवायचा आहे आणि इथे होल्ड राहायचंय आणि हळूहळू रिलॅक्स. आता ह्यानंतर तुम्हाला काय करायचंय, असंच तुम्हाला चार किंवा पाच वेळा होल्ड राहायचंय आणि रिलॅक्स व्हायचंय. आता ह्या वेळेला ज्या वेळेला तुम्ही करणार ना त्यावेळेला पूर्ण प्रेशर तुम्हाला इथून येणार आहे. त्यामुळे ज्या लोकांना पाठदुखी आहे, कंबरदुखी आहे त्यांच्यासाठी ही एक्सरसाइज खूप फायदेशीर आहे. त्यानंतर इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पायांमध्ये आपल्याला थोडंसं आपल्या मॅट एवढं गॅप ठेवायचं आहे आणि इथे दोन्ही हात तुम्हाला डोक्याच्या खाली ठेवा, सरळ स्ट्रेट ठेवलात ना तरीही चालतील. आता इथे तुम्ही दोन्ही पायांमध्ये गॅप ठेवला. आता तुम्हाला काय करायचंय, दोन्ही पाय तुमचा इथे श्वास घेतला, श्वास सोडत तुमचे दोन्ही पाय तुमच्या डाव्या साईडला खाली ड्रॉप करायचे आणि मान तुमची उजव्या साईडला असणार आहे. इथे तुम्हाला होल्ड राहायचंय, जेवढा वेळ पाय स्ट्रेच होत आहेत तेवढा वेळ तुम्हाला स्ट्रेच थोडा वेळ होल्ड राहायचंय. सुरुवातीला थोडंसं शरीर दुखल्यासारखं सुद्धा वाटेल, पुन्हा रिलॅक्स होताना सुद्धा हळूहळू श्वास घेतला, इथे श्वास सोडला, पुन्हा इथे इनहेल पुन्हा उजव्या साईडला एक्झेल. आता इथे थोडंसं भिंत असल्यामुळे माझा पाय खाली जात नाहीये. तुम्हाला पूर्ण पाय खाली स्ट्रेच करायचं आणि मान अपोजिट साईडला ठेवायचे आणि इथे होल्ड राहायचे. आता इथे रिलॅक्स. आता हीच एक्सरसाइज ना तुम्ही अशी कंटिन्यू करू शकता. थोडा वेळ टेन सेकंड रिलॅक्स, पुन्हा वरती, पुन्हा अपोजिट साईडला, मान पण दुसऱ्या साईडला ठेवायची. असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय. आता इथे आपल्याला पोटावरती झोपायचंय. दोन्ही पाय आहेत ना तुम्हाला सरळ ठेवायचे आहेत पाठीमागून. दोन्ही हात तुम्हाला तुमच्या चेस्टच्या बाजूला ठेवायचे आहे. दोन्ही पाय एकत्र जॉईंट, डोकं खाली ठेवायचंय आणि शोल्डर थोडीशी तुम्हाला वरती उचलायची आहे, तशीच ठेवायची. आणि इथे तुम्हाला श्वास घ्यायचा आहे, श्वास घेत हळूहळू वरती वरती उठायचंय, पूर्ण वरती बघायचंय. आता तुम्हाला जर जास्त कंबर दुखी असेल, पाठ दुखी असेल तर काय करा, समोर बघा, नजर समोर आणि होल्ड. इथे तुम्हाला होल्ड राहायचंय. वीस सेकंड किंवा तीस सेकंड तुम्ही इथे होल्ड राहू शकता. होल्ड राहिला, इथे नॉर्मल ब्रिदिंग ठेवायची आहे तुमची आणि हळूहळू खाली यायचं. या एक्सरसाइजमुळे ना फ्रेंड्स तुम्हाला ज्या लोकांना थायरॉइड आहे किंवा ज्या लोकांना डायबिटीस आहे त्या लोकांसाठी खूप फायदेशीर आहे ही एक्सरसाइज. ज्यांना चेस्टचा फॅट कमी करायचा आहे, पोट तुमचं पूर्ण स्ट्रेच होतं ह्या एक्सरसाइजमुळे, तुमचे दंड सुद्धा तुम्हाला कमी होताना दिसणार आहेत, हात पूर्ण स्ट्रेच होतात. अँड स्लोली रिलॅक्स. रिलॅक्स होताना पूर्ण शरीर लूज सोडायचं आहे, पाय सुद्धा लूज. त्यानंतर इथे आपण शेवटला आपल्याला मकरासन पाहणार आहोत. दोन्ही हातांमध्ये आपला फेस ठेवायचा आहे, समोर बघायचा आहे आणि आपल्याला आपला उजवा पाय वरती उचलायचा आहे. जेवढा तुम्ही वरती तुम्हाला उचलू शकता तुमच्या तेवढा उचलण्याचा प्रयत्न करा. पुन्हा खाली ठेवायचंय, पुन्हा डावा पाय वरती उचलायचंय, पुन्हा उजवा पाय, असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय. वीस वेळा करायचं आहे असं. यामुळे ना तुमच्या मांड्यांवरची, पायांवरची, पाठीमागे तुम्ही तर झोपलाय तर याचा या एक्सरसाइजचा प्रेशर ना तुमच्या पोटावर सुद्धा येतो. असं तुम्ही कंटिन्यू केलं अल्टरनेट. आता तुम्हाला दोन्ही पायाने करायचं. One two three four five, पूर्ण प्रेशर लावायचं आहे टच करण्यासाठी. Six seven eight nine ten and relax. Relax व्हायचं आहे, पूर्ण बॉडी लूज सोडायचे, रिलॅक्स व्हायचं.
फ्रेंड्स, खूप छान आणि एकदम साधा एक्सरसाइज मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत, नक्की करा आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आपण आज किती योगासने पाहिली, किती आसने आज आपण केलेली आहेत, नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आणि I hope तुम्हाला हा माझा एक्सरसाइजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.